नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. दिवस उगून वर आलाय आणि आपलं अंगण सगळं स्वच्छ झाडून झाले. गुरांची झाडलोट झाली आता सगळी आणि आता फक्त शेळ्यांची राहिली. शेळ्यांचं आवराय जाते आता. शेळ्यांचं सगळं झाडून झालं, शेड स्वच्छ करून त्यांना आता मका टाकली. तर आता 9:30 वाजले ते. गुरांचं सगळं बघून झालं, गुरांना वैरण ती टाकली आणि आता फक्त पाणी दावायची राहिली ती. तर त्याआधी स्वयंपाक झालाय, जेवण करून घेऊ आणि मग कपडे करू, कपडे धुवायची ती. पण झालं आता आणि कपडे पण धुवून झाले. आणि इकडं गुरं पाणी दावायला लागले आता. मी पहिल्यांदा गाईला पाणी दावलं, जनावर पाणी दावून परत कपडे वाळत घालती, म्हणजे आपल्याला रानात जायला. गाईला इथं सावलीला बांधते, तिला वैरण टाकली आता हिरवी. तर गुरं सगळी पाणी दावली आणि आता शर्टांना पाणी दावून घ्यायला लागली. कपडे वाळत घालून झाले आणि आता गुरं सगळे सावलीला बांधले ते. तिचं खाली नेहमी गाईला बाम ह्याच्या खाली आंब्याखाली. आणि आता निघाले रानात. कालचं 10 बहुत राहिलं होतं गवत काढायचं, तेच काढायला जायचं आता. त्या दोघी गेले ते जरा पुढं. मला शेळ्यांना वैरण टाकायची होती म्हणून जरा उशीर झाला. पाठीमागनं जाते आता.
आले आता माळावर आणि इकडं 10 बोध राहिले ते. त्या 10 बोधामधलं गवत काढायचं आहे. काकडी आपली चांगली आली, त्यामध्ये असं मोठं मोठं गवत आहे, ते काढून घेतात. तर काकडीतलं गवत काढून झाले आज सगळं आता आणि निघालो आता आम्ही घराकडे. घरची कामं तशीच ठेवली होती. कपडे धुवून चालते, थोडेसे राहिले होते, ते भिजत घातले, ते रानात आलोय. चला जाऊया मग आता घरी. तर आता दुपारच्या 2 वाजले ते, घरची सगळी कामं झाली आता आणि आता आम्ही बसलोय सगळेजणी शेंगा फोडायला.
म्हणलं म्हणते कोणी घेतलं घेतलं, कोणी बाबा शेंगदाण्याच्या मागे शेंगा नाही. म्हणलं लाडू केला असतं पण शेंगदाणच नाही तर पोरांना कवा फोडावं. गेले उशीर शेंगा आणायला वर दिसले शेंगा दाना, म्हणलं चला हाय कडे शेंगदाणा खा लाडू म्हणलं.
वाजले त्या 4:30 आणि शेंगदाणा फोडून झालं आणि आता आम्ही चाललोय गवत आणायला. तर जाता जाता लसणाच्या बोधावरनं चालली, तर इथं बोधावरती राख इसकटली लसणाच्या. लसूण आपला चांगला आलाय. राख इसकटल्यावर चांगला लसूण येतो, मोठं कांदा होते. तर चला आता गवत राहिले की निघोल तर खुरपायला मुहूर्त लागत नाही, असंच गवतावरी गवतावरी काढावं लागतंय. चला काढून घेऊया. तर आता 6 वाजले ते आणि अर्ध्या अर्ध्या पाती झाले ते आपल्या आता. त्या गोळा करून आता गवत सगळं गुरांना नेऊन टाकते. गुरं पाणी दावून बांधली ती आता पलीकडे दावणीला आणि आता त्यांच्या पुढं नेऊन गवत टाकलं की झालं. आणि इथं बघा आपण मकवानात ना कुठं कुठं मकवान ठेवलं होतं मोठं मोठं बघून, त्याला तुरा पडलाय आणि कणसं पण लागायला लागली ती. इथं कणीस लागले हात आणि मला इथं दोन दोन लागले ती.
चांगलं झालं एवढं खायला ठेवलंय मोठं मोठं बघून. आणि आता दिवस मावळायला लागलाय हळूहळू. तर इथं गिनीगोल काढून झालंय आता आपलं. आणि ह्या गिनीगोलाला एकच 2-3 दिवस झाले असतील का तोडून आणलं होतं, तर कसलं भारी फुटून आलं ही गिनीगोल. आता ही दुसऱ्या लाईनीला सुरुवात केली आपण गिनीगोल न्यायला. चला आता शेळ वरडायला लागली ती, त्यांना नेऊन टाकते आता शेळ्यांना. शेरडांना आता गिनीगोल टाकला आता.